बिसूर खोतवाडीच्या ओढा येथे रेल्वे अपघातामध्ये अंदाजे पस्तीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. हा अपघात पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी झाला असून मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटली नाही. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस मृत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेत आहे. बिसूर खोतवाडी या दोन्ही गावामध्ये ओढा आहे. या ओढ्यावरून रेल्वे जाते. या ठिकाणी क्रिसमसच्या दिवशी सायंकाळी अंदाजे पस्तीस वय असणाऱ्या व्यक्तीचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. याची माहिती रात्री आठ वाजता रेल्वे पोलीस, सांगली ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीमला मिळाली. या सर्वांनी घटनास्थळी तात्काळ जाऊन घटनेची पाहणी केली. पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे आणि सचिन माळी यांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात हलवला. मयत व्यक्तीची अजून ओळख पटली नाही. या मयत व्यक्तीनं निळ्या रंगाची जीन्स, काळ्या रंगाचे जर्किन आणि गुलाबी रंगाचा बरमुडा घातला आहे. त्यांच्या उजव्या हातावरती शंख, गणपती असे नक्षीदार गोंदण आहे. शवविच्छेदनानंतर त्यांचा मृतदेह मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे शीतगृहात ठेवण्यात आला आहे. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. या मयत व्यक्तीबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी जवळील पोलीस ठाण्याशी अथवा सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अंमलदार विष्णू काळे यांनी केले आहे.